नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आम्ही असं छान मटण आणले. मटणमध्ये बघा नळी आणलेली आहे, चॉप आणले आणि मऊ मऊ पीस आहेत, त्याचबरोबर हड्डीसुद्धा आहे, म्हणजे मिक्स मटण घेतलेलं आहे मी. आणि आता मस्त आपण हे मटण बनवायला घेऊया. ह्याच्या अगोदर आहे ना मटणाला मी थोडीशी हळद लावून घेते. तर बघा आपल्या शलाका ऑल इन मसाल्याचीच आपली घरगुती हळद आहे, ती अशी हळद छान लावून घेते. हळद अगदी छान अशी लावून घ्यायची आपल्याला. तर बघा आपली हळद अशी छान लावून झालेली आहे. हळदीबरोबरच बघा मीठ सुद्धा लावून घेतेय. मटण मी स्वच्छ धुवून कापून स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि नंतरच हळद आणि मीठ लावून घेतलंय. तर बघा हे एक दहा ते पंधरा मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास सुद्धा हे बाजूला करून ठेवू शकता. तर बघा हे बाजूला करून ठेवते आता. तर बघा ह्या रेसिपीसाठी साहित्य आपल्याला एवढंच लागणार आहे. मी छोटे छोटे असे चार कांदे घेतलेले आहेत, आल्याचा तुकडा घेतला आहे, त्याच्यानंतर लसूण घेतली आहे खूप सारी, मुठभर कोथिंबीर घेतली आहे आणि अगदी झणझणीत बनवते म्हणून मिरच्या घेतल्यात, एक टॅमॅटो घेतला आहे, आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार पण कमी मीठ घेतलं आहे, कारण मटण जेव्हा मॅरिनेट करण्यासाठी मी बाजूला ठेवलं आहे तर त्याच्यामध्ये मी मिठाचा वापर केलेला आहे. तर अगोदर आहे ना आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची टेचून घेऊया. आता बघा हे छान असं ना मी टेचून घेते.
मंडळी, आपण नेहमी व्हिडिओ बघतो एखाद्याचे, पण आपल्याकडनं ना लाईक करायचं राहून जातं. तर लाईकने काय होतं, समोरच्या व्यक्तीला ना प्रोत्साहन मिळतं. तर प्लीज तुम्ही जर व्हिडिओ बघताय तर लाईक करायला विसरू नका. आणि हो, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. यूट्यूबने बघा आता आपल्याला एक मस्त असं पुढे जाण्यासाठी ऑप्शन दिलेला आहे हाईपचा. तर तो हाईपचं बटन दाबून तुम्हाला माझ्याच recipe आवडत असतील तर नक्की तुमच्या ताईला पुढे जाण्यासाठी मदत करा. तर बघा आपला मसाला असा तयार झालेला आहे. हा आपण मिक तुम्हाला जर मिक्सरमध्ये करायचा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता, अगदी झटपट होतो. पण ज्यांना खरंच खूप आवडतं असं खाण्यासाठी तर म्हणाल ना तर असं छान लागतं पाटावर वंट्यावरचं. तर बघा कांदा आणि टॅमॅटो जो घेतलाय तो बारीक करून घेते. आपला ठेचासुद्धा तयार आहे. आणि आल्याचा थोडासा तुकडा आहे ना मी बाजूला करून ठेवला होता, हा मला नंतर टाकण्यासाठी पाहिजे. मी एकच आल्याचा तुकड्याचा वापर केलाय. तर अगोदर आपण कांदा आणि टॅमॅटो कापून घेऊया. तर बघा कांदा आपल्याला ना असा पातळसर कापून घ्यायचा आहे. कांदा बघा आपला अगदी पातळ कापून झालेला आहे. तसाच टॅमॅटो पण आहे ना पातळ कापून घेते मी. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये ही recipe बनवतीये. टॅमॅटोसुद्धा बघा आपला छान असा पातळ कापून झालेला आहे. तर बघा आपल्या recipe साठी साहित्य म्हणाल ना तर तयार आहे. इकडे कांदा कापून घेतलेला आहे, टॅमॅटो कापून घेतला आहे, शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतला आहे. इकडे बघा आलं मी आहे ना ते बारीक अगदी ह्याच्यामध्ये करून घेतलं, हे आपल्याला नंतर लागणार आहे. त्याच्यानंतर चवीनुसार पण कमी मीठ घेतलेलं आहे. गरम मसाले घेतलेत, हे आपल्याला फोडणीला लागणार आहेत. ह्याच्यामध्ये घेतले दालचिनी घेतली, लवंग, काळी मिरी, हिरवी वेलची घेतली आहे आणि जावित्री घेतली आहे. त्याच्यानंतर एक लाल मिरची घेतली आहे आणि तेजपत्ता, तसंच थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, तीसुद्धा आपल्याला फोडणीला लागणार आहे. तर बघा हंडी तापत ठेवली होती, तेल टाकते.
तेल असं छान कडकडून तापून द्यायचंय. तेल छान तापल्यानंतर बघा तेजपत्ता, त्याच्यानंतर लाल मिरची घेतली ती मिरची टाकते आणि जे गरम मसाले घेतले ते गरम मसाले टाकते. गरम मसाले टाकताना ना आपण काळजी घ्यायची, कारण जी लवंग असते ती फुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडंसं लांब उभं राहायचं. बघा आता आपला आहे ना जो कांदा घेतलाय तो कांदा टाकते. बघा मटण जे ठेवलं होतं ते पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत, छान मॅरिनेट झाले. पाणीसुद्धा बघा कसं मटणाला सुटलेलं आहे. आता हे मटण आपल्याला कांद्याबरोबर फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा कांद्याला आपल्याला करपून द्यायचा नाही किंवा लालसर करायचा नाही आहे. आता आपल्याला जे आपण मटण ठेवलं होतं हळद आणि मीठ लावून ते मटण टाकायचं याच्यामध्ये. तर बघा गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवून आहे ना हे व्यवस्थित मटण आपल्याला सतत फ्राय करत राहायचंय, म्हणजे एक दहा मिनिटासाठी. तर बघा मटण शिजण्यासाठी कमीत कमी पाऊण ते एक तासाचा का कालावधी लागतो, पण मटणाच्या प्रकारावर असतं. आपलं मटण जर कोवळं असेल तर कमी वेळ लागतो. तर आज आमचं हे मटण, आम्ही जे मटण आणलंय हे अगदीच कोवळं आहे, त्याच्यामुळे अगदी लवकर recipe होणार आहे. तर बघा आपलं छान असं हे मटण फ्राय झालेलं आहे. एक दोन मिनटं आहे ना झाकण लावून ठेवून देते. आणि बघा आपल्याला हे आहे ना फुल गॅसवरतीच अगदी दोन ते तीन मिनटं ठेवून द्यायचे. तर बघा फुल गॅसवरती ठेवलं होतं, पाणी पण बघा कसं छान असं सुटलेलं आहे. तर बघा अजूनही मी गॅसची फ्लेम अशी फुलच ठेवलेली आहे. मस्त असं आपलं मटण फ्राय करत जायचंय. आता आहे ना याच्यामध्ये जे अद्रक लसूण कोथिंबीर मिरची हा जो टेचा करून घेतलाय हा टाकून घेते. तर बघा टेचा सुद्धा आपल्याला याच्याबरोबर छान असा परतवून घ्यायचा आहे.
तर बघा मस्त असं टॉस करून घेते. तर बघा आपला ठेचा सुद्धा असा छान मिक्स झालेला आहे. तर बघा पाणी सुद्धा खूप छान सुटलेलं आहे मटणाला, याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. तर बघा आपलं हे मटण आहे ना आता एक दहा मिनिटासाठी परत आपण झाकून ठेवणार आहोत. मी याच्यावर पाणी ठेवत नाहीये, असंच ठेवणार आहे. गॅसची फ्लेम स्लो करणार आहे. बघा दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. बघा पाण्याचा अजिबात मी वापर केला नव्हता, पण किती छान मटणाला पाणी सुटलेलं आहे. आणि कांदा सुद्धा बघा आता आपला छान असा बारीक होत चाललेला आहे, म्हणजे तो मटणाबरोबरच अगदी शिजला जातोय. अजूनही आपलं मटण शिजलेलं नाहीये. आता जो आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला घेतलाय तो मसाला टाकते. आता बघा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर बघा मसाला आहे ना मी दोन ते अडीच चमचे घेतला होता आणि आपला शलाका ऑल इन ह्या मसाल्यामध्ये सगळेच इन्ग्रेडियंट्स आहेत, त्याच्यामुळे मी दुसरं काहीच टाकत नाहीये. त्याच्यानंतर बघा चवीनुसार पण कमी मीठ, अगदी थोडंसं मीठ घेतलं होतं ते मीठ टाकते. म्हणजे जर का आपल्याला असं वाटलं की मीठ कमी आहे तर वरून नंतर ते टाकता येईल, पण मला अगदी ते परफेक्ट मीठ वाटतंय म्हणून मी जास्त मीठ घेतलं नव्हतं. तर बघा आपला मसाला आणि मीठ असं मस्त मिक्स झालेलं आहे. आता जो टॅमॅटो कापून घेतला आहे तो टॅमॅटोसुद्धा ह्याच्यावर मिक्स करून घेणार आहे, म्हणजे टाकून घे घेते. कोथिंबीर जी घेतली होती ती कोथिंबीर टाकते आणि आता हे आपल्याला छान असं मटण शिजून घ्यायचं आहे. तर मटण बघूया आपण काढून शिजलंय का. तर बघा अजून मटण शिजलेलं नाहीये, म्हणजे ते अगदी छान असं शिजलं गेलं पाहिजे.
आता बघा अजूनपर्यंत तरी मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. टॅमॅटो आणि कांदा हा मस्त याच्याबरोबर शिजला पाहिजे. तर झाकण लावून मंद गॅसवर ठेवून देते. झाकणावर पाणी अजिबात ठेवत नाहीये बघा. तर बघा आपलं मटणसुद्धा बघूया. हा हा स्मेलसुद्धा म्हणाल ना तर एक नंबर. तर बघा आता आपलं मटण शिजलंय की नाही ते अगोदर चेक करूया. तर बघा एक पीस घेऊन बघतेय, मटण कोवळं होतं आणि बघा किती परफेक्ट शिजलेलं आहे. मला हे मटण शिजवण्यासाठी ना अर्धा तास आणि अर्धा ते पाऊण तासाचा कालावधी लागलेला आहे. आता जे बारीक केलेलं आलं आहे ते असं वरून टाकतेय. तर बघा वरून अशी मस्त कोथिंबीर टाकूया आणि एकदा फक्त फायनली आपण हे छान असं मिक्स करून एक दोन ते तीन मिनिटासाठी ठेवून देऊया. तर बघा पाच मिनिटं झालेली आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करते आणि पाच मिनिटासाठी असंच ठेवून देते. तर बघा पाच मिनिटं मी ठेवून दिलं होतं. पाच मिनिटानंतर कलर बघा आणि बुडबुडेसुद्धा अजून येत आहेत. म्हणजे असं मस्त तांब्याच्या भांड्यामध्ये सॉरी पितळाच्या भांड्यामध्ये आपलं मटण अजूनही छान असं उकळत आहे. कलरसुद्धा बघा किती अप्रतिम आलाय आणि तवंगसुद्धा असा छान आलेला आहे बघा. मी जास्त वेळ ठेवलं नव्हतं. तर बघा कांदा आणि टॅमॅटो अगदी छान असा बारीक झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. मंडळी अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि माझ्या recipe तुम्हाला कशा वाटतात ह्या आवर्जून मला कळवा. वरून बघा थोडीशी अगदी कोथिंबीर. तर मंडळी आज बनवलेली अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट आणि चटपटीत अशी Mutton masala recipe. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक केल्यानंतर हाईप आले तर नक्की तुमच्या ताईला हाईपचं बटन देऊन पुढे जाण्यासाठी मदत करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.